आज ठरवलं आज ठरवलं उद्यापासून लवकर उठायचं. अहो, एक जानेवारी दोन हजार चोवीस, नवीन वर्ष, संकल्प नको करायला. अंगावरचा आळस झटकून पहाटे उठून आता रोजच जायचं फिरायला. पण आज एकतीस डिसेंबर, सगळ्या मित्रमैत्रिणी लागल्या ओरडायला, आज फुल एन्जॉय करायचं हां, मस्त जाऊ पार्टी करायला. असा कधीतरी मिळाला मौका आणि गेले बाहेर त्यांच्याबरोबर फिरायला. रात्रीचे वाजले दोन घरी यायला, रात्रीचे वाजले दोन घरी यायला, पण लक्षात होता संकल्प नवीन वर्षाचा. अलार्म लावला आणि झोपले लवकर, पण मोबाईल विसरले चार्जिंगला लावायला. सकाळी धडपडून उठले, सकाळी धडपडून उठले, घड्याळाचा काटा लागला मला चिडवायला. नवीन वर्षाचा नवीन संकल्प असाच होतो फ्लॉप मला हरवायला. नेहमीच असं होतं, असाच संकल्प नेहमीच फ्लॉप होतो. हा मजेचा भाग झाला. पण या येणाऱ्या नवीन वर्षात तुम्हा सर्वांच्या प्रगतीला गती मिळू दे, स्वप्न तुमची साकार होऊ देत. डिसेंबर आणि जानेवारी पाठचे बहीण भाऊ, डिसेंबर आणि जानेवारी पाठचे बहीण भाऊ, पण डिसेंबरमध्ये आठवणी सुटत जातात, पण डिसेंबरमध्ये आठवणी सुटत जातात, तर जानेवारीमध्ये अपेक्षांना नवी पालवी फुटतात. एक अनुभव देऊन जातो, एक अनुभव देऊन जातो, तर एक उ-, नवीन उमेदींना फुलवून येतो. ह्या बाराही महिन्यांचा गुलदस्ता म्हणजे आयुष्याचा प्रवास. ह्या बाराही महिन्यांचा गुलदस्ता म्हणजे आयुष्याचा प्रवास. हा आयुष्याचा प्रवास तुम्हा सर्वांना सुखसमृद्धीचा जावो. Happy new year friend two thousand twenty four.